ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या सोडवण्यासाठी दर सोमवारी आणि शुक्रवारी ठाण्याच्या भाजपाच्या खोपट कार्यालयात सकाळी साडेदहा ते एक पर्यंत उपस्थित असतात. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद मिळतोय. विविध तक्रारी या उपक्रमात नागरिक आमदार केळकर यांच्याकडे घेऊन येत असतात. यावेळेला विविध तक्रारींची अठ्ठेचाळीस निवेदनं आमदार केळकर यांच्याकडे प्राप्त झाली आहेत. विकासकांना घरांबाबत केलेली फसवणूक, कंत्राटी कामगार, सीसीटीव्ही विषय, बाधित होणारी दुकानं, पुनर्वसन, पाणी विषय, विविध पोलीस स्टेशन अंतर्गत विषय, अतिक्रमणं, अनधिकृत बांधकामं, बदली विषय, ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय, शालेय ॲडमिशन विषय, सफाई कामगार विषय अशा विविध विषयातील निवेदनं आमदार केळकर यांना देण्यात आली आहेत. यावेळेला खोपट कार्यालयात ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, दीपक जाधव, ओमकार चव्हाण उपस्थित होते. आजच्या जनसंवाद उपक्रमात फसवणुकीपासून सामूहिक विविध विषयांच्या तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्यात. त्या तक्रारींचं निरसन करणं, त्या पाठपुरावा करण्याकरता यंत्रणा आहे. येणाऱ्या प्रत्येकाचं काम होतंच असं नाही, पण आपण प्रयत्न केले पाहिजेत, त्यांचं समाधान झालं पाहिजे, असंही आमदार केळकर यांनी यावेळेला बोलताना सांगितलं.
दर सोमवार आणि शुक्रवार भारतीय जनता पार्टीच्या खोपट येथील कार्यालयामध्ये जनसंवादाचा आम्ही काम करतो. जनसंवाद म्हणजे जनतेचे छोटे मोठे प्रश्न असतात, समूहाचे, व्यक्तिगत, ते लोकांचे प्रश्न ऐकणं, ते सोडवणं, निरनिराळ्या समस्या असतात आणि फसवणुकीचे प्रकार असतात. आजसुद्धा आता अनेक जणं सकाळपासून दहा वाजल्यापासून या ठिकाणी त्यांची त्यांनी भेटून त्यांची समस्या सांगितल्या. काही जणांच्या फस फसवणूक झालेल्या आहेत, विकासकाने फसवणूक केलेल्या आहेत. काही जणांच्या सामूहिक त्या त्या भागामधल्या काही समस्या आहेत आणि पोलीस स्टेशनच्या संबंधीमध्ये आहेत. तर या सगळ्याचं निराकरण संबंधितांना फोन करून, पत्र देऊन आणि त्याच्यानंतर पाठपुरावा करण्याचं यंत्रणा आम्ही एक उभी केलेली आहे आणि त्यामुळेच लोकांचं समाधान करणं हे आमचं काम आहे. प्रत्येक काम होतंच असं नाही, पण त्याच्याकरता आपण प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे आणि सामान्य माणसाला पाठबळ देण्याचं काम करायला पाहिजे, हे याच्यामधनं निश्चितपणे अधोरेखित होत असतं.